नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आपल्या अपोलो ट्रॅक्टरची माहिती घेण्यासाठी आलेले आहेत. सर्वप्रथम आपलं ह्या दुकानामध्ये त्यांचं स्वागत करतो, राम राम करतो. कुठून आला माऊली आपण? नाशिकवरून आला.
नाशिकवरून आलो.
कुठलं गाव?
नाशिक तालुका निफाड, जिल्हा नाशिक, चेडी खुर्द.
हां, बरोबर. तर हे अपोलो ट्रॅक्टर आहे, शुगर किंग मॉडेल, तुम्ही बघू शकता. तर हे जी माहिती त्यांना पाहिजे, तर सर्वप्रथम आपलं हे जे दुकान आहे ते पत्ता तुम्हाला तर दिलाच आहे मी की इथून सरगम चौक आहे आणि सरगम चौकापासून या मला वाटतं हा टेंभुर्णी रोड पुढं तसंच नगरला रोड जाणारा, ह्या रोडवर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर NAVKRANTI AGRO agency हे दुकान आहे आपलं. तर देवदर्शनाच्या निमित्तानं देवाला या ठिकाणी येण्याच्या निमित्तानं आपले भरपूर पूर्ण महाराष्ट्रातून आपले शेतकरी बांधव या ठिकाणी येत असतात आणि आपल्या दुकानाला व्हिजिट देत असतात, माहिती घेण्यासाठी येत असतात. तर नाशिक म्हणजे द्राक्षाचा आगार आहे, तर द्राक्षामध्ये वगैरे पण ट्रॅक्टर चालावा, ऊसाचा भाग आहे, तुमच्याकडे ऊसाचं क्षेत्र असेल.
हो, द्राक्षे, ऊसाचा. हो हो, भरपूर.
तर सर्वप्रथम मित्रांनो आपण यांना आपल्या मेन गोडाऊनला नेऊया. तर आपण पाठीमागं आमचं एक गोडाऊन आहे, त्याच्या अगोदर सुरुवातीला तुम्हाला ट्रॅक्टर तर बघितलाच तुम्ही, तर कशाबद्दल तुम्ही अगोदर कसा आला किंवा या ठिकाणी तुमचं अगोदर नाव सांगा तुमचं.
हो. आमचं नाव भगवंत मनोहर रुमणे, कंपोस्ट चेडी खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. इथून आम्ही तुमचं यूट्यूब चॅनलवर हे बघितलं आणि आता देवदर्शनाला आलो होतो, म्हणलं बघा चला बघू जाऊन, तर आलोय आम्ही आता शोधित शोधित. तुम्हाला काही त्रास नाही झाला. टेंभुर्णी रोड आहे आपल्या या रोडचं काय नाव?
हा, रिलॅक्स.
हा हो, आपल्याला फलटण मार्गे जातो तिथं हे जागीच आपल्या त्या रेल्वेच्या पुला घालून जर पुढं आलं तर जस्ट तो टेंभुर्णी रोड लागतो, तिथंच आहे रिलायन्स पंप जवळ आहे.
हा
तर त्या दृष्टीने आम्ही आलो विचारित एक ठिकाणी विचारलं होतो.
हा, तुमच्या सोबत पण आलेत की, नाव सांगा.
हो.
दशरथ मंजूर नाही.
हा, तुमचा
मोठ्या नाव सांग. मी वाळू श्रीपत ढिकले.
मोठ्या. हा,
आमचं नाशिक तालुक्यातलं गाव आहे सय्यद पिंपरी म्हणून आहे.
बरोबर.
आणि आम्ही जवळजवळ 1-2 वर्षापासून तुमचा यूट्यूब चॅनलवर आम्ही बघतोय.
हम्म
तर तुमचा तो अपोलो हा जो तुम्ही ट्रॅक्टर काढला, हा नवीनच तुम्ही आता लॉन्च केलेला आहे.
हम्म
इथून मागं ते तुमचे ते सेंटर रोटरी, काही बॅक रोटरीचे पण असतील ना ते काही ते.
हम्म बरोबर.
तर सेंटर रोटरीचे काय होतं माहिती आहे का, तो एक प्रॉब्लेम मला तुम्हाला सांगायचा आहे. जिथं नरम जागा असतील ना ते पुढं चालत नाही ते सेंटर रोटरी, आणि ते खालची फक्त उकरीत चालतंय ते.
हम्म
तर त्याला ते त्याच्यात सुधारणा केली पाहिजे तुम्ही ते सेंटर रोटरीमध्ये फक्त.
हम्म बरोबर. हम्म
तर हा अपोलो ट्रॅक्टर तर ते एकदम भारीच आहे, काही विषय नाही.
तर त्यासोबत त्यांचे दुसरे हे आलेत, नाव मोठ्यानं सांगा.
नारायण वामन पाटोळे, चेडी खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
गाव? शिर्डी.
तुमचं तुमचं
चेडी खुर्द, दामोदर शंकर गायकवाड, चेडी खुर्द, निफाड तालुका.
बरोबर. शिर्डी वेगळं आणि निफाड शिर्डी खुर्द वेगळं आहे.
चेडी खेडेगाव आहे.
शिर्डी जवळच आहे आमच्या.
हा हा हा,
शिर्डी ना, शिर्डी आणि चेडी वेगळे.
असं आहे का?
हो.
तर मित्रांनो, आपण प्रत्यक्ष त्यांना थोडी रोटरची माहिती देऊया. तर 2.5 फुटी हा ऊसाला भर लावण्याचं, ऊसाचं क्षेत्र आहे का तुमच्याकडे?
हो,
तर ऊसाचं क्षेत्र भरपूर आहे आणि ह्याच्यामध्ये ऊसाला भर लावण्याचा 2.5 फुटी भारतातील छोटा रोटर, म्हणजे ह्याची रुंदी फक्त 2.5 फुटे आणि 9 दुणे 18 ब्लेड असणार आहे. बाहेर बाहेर जर आपण ह्याला ब्लेड लावलेले आहेत की जेणेकरून माती आपल्याला सरीची पद्धत जास्ती ना ऊसाला भर लावतो तशा पद्धतीने तयार होते. म्हणजे सरी असताना जर मधून ट्रॅक्टर चालवला तर ह्या रोटरनं तुम्हाला काय होतं, मातीचं विभाजन होतं. एक ह्या बाजूला मातीची थाप लागते आणि एक दुसऱ्या बाजूला मातीची थाप लागते. त्याच्यामुळं या बाजूला लागणारी जी थाप आहे त्याच्यामुळे या बाजूला भर लागते आणि ह्या बाजूला लागणाऱ्या थापीमुळे या बाजूला भर लागते. सांगायचं म्हणजे काय, स्टेनलेस स्टीलची चांगल्या क्वालिटीची जर्मन टेक्नॉलॉजीची आपण या ठिकाणी ह्याला ब्लेड वापरलेले आहेत. रोटरला रिव्हर्स फॉरवर्ड या ठिकाणी आता पत्रा लावला नाही, अजून बरेच ह्याला जोडायचं काम राहिलं, त्याच्यामुळे असा दिसतोय हा. तर ह्याला ऑइल आहे आणि ऑइल असून खाली चेन आहे, म्हणजे झिरो मेंटेनन्सचा हा रोटर आहे. जरी चेन तुटली तर आपल्याला घरच्या घरी जोडता येते. तर अशामध्ये घेर नाही याला आणि घेअर बॉक्स इथं जोडला आहे. तर हा घेअर बॉक्स आहे आणि हा चेन ड्राईव्ह आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी ह्या रोटर त्याबरोबर ट्रॅक्टर, तुम्हाला बऱ्याच शोरूमला ट्रॅक्टर फक्त बघायला मिळतील, परंतु आपलं एक असं भारतातील पहिलं शोरूम आहे, महाराष्ट्रातील पहिलं शोरूम आहे की ज्या शोरूममध्ये आपण ट्रॅक्टर बरोबर अवजार देतो. इथून एक 20 किलोमीटर आमचं गाव आहे धोंडेवाडी, आणि त्या गावामध्ये आम्ही आमचं एक वर्कशॉप आहे, त्या वर्कशॉपला ही अवजार आम्ही बनवतो स्वतः. आणि त्याच्यामुळे ट्रॅक्टर बरोबर अवजारं देणं हे आम्ही एक, आता तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारतो मी, शोरूमनं ट्रॅक्टर घेतल्यावर फक्त आपण आता ट्रॅक्टर घेतला शोरूमनं, कुठल्याही ट्रॅक्टर मिळतो, अवजारला शेतकऱ्यांनी कुठं जायचं तुम्हाला का?
नाही, त्यांच्याकडे अवजार राहतच नाही. ते अवजार काही वेगळंच कुठेतरी मार्ग शोधावा लागतो आपल्याला.
तर आपण इकडंच बनवून घ्यायचे आपल्या आपल्या पद्धतीने.
हा, बरोबर आहे. आणि तुमच्याकडे कसं आहे, सगळं एक ठिकाणी अवेलेबल असतं ते.
तर चला मित्रांनो, आपण बाकीचे अवजार बघूया आणि ट्रॅक्टर सुद्धा बघूया. या ते तुम्हाला थोडक्यात जाता जाता माहिती सांगतो की हा तुमचे जे द्राक्षे डाळिंब ह्याच्यामध्ये तुम्हाला फवारणीचं काम, हे जे रुंदी आहे 3.5 फूट, म्हणजे रुंदी जास्त आहे आणि ह्याला फोर व्हील आहे, पॉवर स्टेअरिंग आहे.
हो हो.
आपण ह्याच्याबद्दल नाही ना माहिती घ्यायची तुम्हाला.
हे बागवानीमधले ट्रॅक्टर हे आहे आमच्याकडे.
ह्याचं नाव आता मित्रांनो, हा हा,
आता मित्सुबिशी आम्ही वापरलेले आहे. आता हे नवीन प्रॉडक्ट्स आहे तुमचं, चांगलं आहे, बघितलंय आम्ही, काही हरकत नाही.
तर मित्रांनो आज ती वेळ आलेली आहे. आज तारीख आहे 10, बरोबर? तर 10 8 10/8/2024.
हो हो हो. 10 24.
तर आज आपण या ट्रॅक्टरचं नाव आमच्या, तुमचं काय नाव,
भगवंत रुमणे.
भगवंत सरांच्या हस्ते एक नामकरण करूया, बागबान म्हणून नाव ठेवूया ह्या ट्रॅक्टरचं.
हो हो, बागबान.
म्हणजे हा आपल्या उपयोगाचा नाही, हा बागबान आहे ऊस शेत ह्याच्यासाठी, बागेसाठी.
हो, बागबान
ओके, तर चला मित्रांनो आपल्या या दुकानामध्ये
बागेसाठी.
नाव सुद्धा भगवंत आहे भगवंतानंच नाव ठेवलंय बुवा.
हो, बागवानीसाठी हा उपयुक्त आहे बुवा असं.
<laughs> बागवान नाव ठेवलं. नाही, कसं असतंय बघा, जे काय शेतकरी स्वतः, आम्ही पण शेतकरीच आहे स्वतः, आणि द्राक्ष मागे ते हा चालतो.
आता द्राक्ष बागेमध्ये आम्ही वापरतोच ना.
बरं, उसाला जर हा चालवायचं म्हणलं तर चालतच नाही, उगं शेतकऱ्याला देऊन उपयोग
नाही, चालतंय चालतंय. आता हे तुमच्या पंढरपूर इकडं मोठाले 4-4 फुटाचे ज्यांचे सरे आहे त्याच्यात चालू शकतो.
त्यात नाही बसत, नाही बसत.
आमच्याकडे नाही, आमच्याकडे सरी
आता हे जे रुंदी बघा ना तुम्ही, रुंदी दाखवा कॅमेरे म्हणून, ह्या टायरची रुंदी बघा किती नाही चालत.
ऍक्च्युली बरं का, हा आमच्या तालुक्यामध्ये ऍक्च्युली ना जिल्ह्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये फार तर फार 3.5 फुटाच्या वर सरी राहत नाही.
हा बरोबर आहे.
मोठी जर धरली तर ते काय मोठी धरली आमच्याकडे गबाळच लय होतं, मग ते परवडत नाही, त्याच्यामध्ये भर निघत नाही.
हा आता ते कारण म्हणजे शेतीचं क्षेत्र कमी आहे तुमच्या,
हो, आणि जमीन वल्ली आहे आमची, आमची जमीन वाळत नाही थोडक्यात.
वाढत नाही,
या वल्ल्यापणामुळे टनेज कमी होतं, असा विषय.
कमीच होत. तर त्या त्या एरियानुसार तो फरक राहतो.
हो
कोल्हापूरला पण तशीच परिस्थिती आहे, कोल्हापूरला साईड.
हो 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 हो, आता तिकडूनच आलो आम्ही. <laughs>
तर त्याच्यामध्ये सुद्धा 3.5 फुटी सरीमध्ये एक नंबर चालणारा ट्रॅक्टर मित्रांनो मी तुम्हाला दाखवायला नेतोय या पाठीमागे. तर या ठिकाणी आपण पाठीमागं गोडाऊनला आलोय. तर तुम्हाला सांगतो की या ठिकाणी आपल्याला काय अपोलो ट्रॅक्टर तुम्हाला बघायला मिळेल. तर हा शुगर किंग मॉडेल आहे. तर ह्याच्यामध्ये सांगायचा मुद्दा कसा की अगोदर तुम्हाला थोडी ट्रॅक्टरची माहिती देतो की इथून जरा हे काढा की तुम्ही. तर तुमचं गाव कुठलं सर म्हणलं, नाव सांगा.
कासेगाव.
काशीगाव, म्हणजे इथंच जवळ आहे. तर माझं गाव लक्ष्मी टाकळी देठे. तर थोडक्यात हे आमच्या गाववाले म्हणलं तर चालेल, काशीगाव लक्ष्मी टाकळी हे काय. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की काशीगाव या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये द्राक्ष पिकाचा आगर म्हणलं तर चालेल. द्राक्षाची जास्त त्या ठिकाणी तयारी म्हणजे द्राक्ष तयार होतात असं पीक द्राक्षाचं जास्त येतं. आता सरांकडे काय द्राक्ष आहे का ऊस आहे मला माहीत नाही.
ऊसासाठी लागाय.
ऊसाचं पण क्षेत्र आहे तुमच्याकडं.
हा, ऊसाच्या क्षेत्रात.
किती ऊसाचं क्षेत्र आहे?
30-35 एकर.
30-35 एकर ऊसाचं क्षेत्र आहे. द्राक्ष वगैरे असेल की?
आहे.
काशीगाव म्हणल्यावर द्राक्ष असणारच हो.
द्राक्ष आहे.
आणि नाव काय?
देशमुख.
देशमुख. तर आमचं आडनाव देठे आहे. तर आम्ही टाकळीचे आणि हे देशमुख म्हणजे शिवाच्या शेजारीच म्हटलं तर चालेल. तर मित्रांनो आपल्याला अपोलो ट्रॅक्टरविषयी माहिती आपले हे नाशिक करून आलेले आहेत. नाशिकलाही द्राक्ष पिकते, पण निफाडला त्यांच्याकडे ऊसाचं क्षेत्र आहे आणि म्हणूनसाठी हे आज Apollo tractor sugar king model specially तुम्हाला सांगतो. हा ट्रॅक्टरबद्दल तुम्हाला डिटेल माहिती की झालं कसं की इथून एक 70 किलोमीटर सोलापूर नावाचं गाव आहे, जिल्हाच आहे आमचा, आणि त्या ठिकाणी प्रदर्शनामध्ये हा ट्रॅक्टर आला आणि मी विचारलं की साहेब म्हणलं 2.5 फुटी ट्रॅक्टर आहे का ही? मला तर विश्वास बसत नाही. मी टेप लावून बघितलं, टेप लावून बघितल्यावर लक्षात आलं का हा 30 इंच रुंदीचा ट्रॅक्टर आहे, भारतातील पहिला छोटा 2.5 फुटी. मग आमच्या भावाच्या प्रवीण जी शेट आहे त्याच्या लक्षात आलं की आपल्याला पॉवर टिलरला बेस्ट पर्याय, कारण आता असं झालेलं आहे की पॉवर टिलर चालवायला माणूस भेटत नाही.
नाही, थोडेसे हात जाम होते त्यांना.
बरोबर, आता त्यांनी म्हणले की नाही भेटत, तर हे राहत नाही.
आई आमच्याकडे पॉवर टिलर आहे.
आणि म्हणून साठी काय झालं की ऊसामध्ये आंतरपिकात जर चालायचं असेल तर आपल्याला पॉवर टिलरला पर्याय शोधण्यासाठी आपण 3 चाकी पॉवर टिलरऐवजी हा 4 चाकी पॉवर टिलर आहे. आता पॉवर टिलरचं काम काय आहे की ऊसाला भर लावणे, काम झालं का त्याला झाकून ठेवायचा. परंतु हा तिथून पुढं 2 बैलाची शेतीची सगळी कामं करतो. काय काय काम करतो तर आपण ह्याला नांगर बनवलाय, आपण ह्याला रोटर आपण रिव्हर्स फॉरवर्ड दिलाय. आता पूर्वी देशमुख साहेबाला माझा प्रश्न आहे की आपण ज्यावेळेस हे मोठे ट्रॅक्टर नव्हते तेव्हा शेती होत होती का? तर निश्चितपणानं होत होती, बरोबर आहे. पण आज अशी काय परिस्थिती आहे की बैल राहिली नाहीत, पण तरी सुद्धा ट्रॅक्टर मोठेच लोक वापरतात. आता मोठे शेतकऱ्याला मोठे ट्रॅक्टर गरजेचेच आहेत, पण आता देशमुख साहेबांकडे 30-35 एकर जर क्षेत्र असेल, आज तुमच्याकडे किती क्षेत्र आहे?
माझ्याकडे 5 एकर.
5 एकर असेल, कुणाकडे 25 एकर, 10 एकर. या शेतकरी बांधवांसाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मजूर भेटत नाही, बरोबर. तर तुम्हाला आंतरपिकात जर समजा खुरपायचं आहे तर तुम्ही तणनाशक मारता, तर ते तणनाशक मारण्याच्या ऐवजी तुम्ही ट्रॅक्टर जर फिरवला ऊसामध्ये तरीसुद्धा तुम्हाला हा ट्रॅक्टर म्हणजे खुरपणीचं काम करणारा ट्रॅक्टर आहे. आणि मोठ्या ट्रॅक्टरच्या व्याजाच्या पैशात येतो. बरेच जण म्हणतात व्याजाच्या पैशात म्हणजे, अहो पण मोठ्या ट्रॅक्टरचं 7-8-10 लाखाच्या ट्रॅक्टरचं व्याज काढा, ट्रॅक्टरची किंमत आपल्या किती आहे? 2.85. बुलेट घ्यायला गेला तर 3,25,000 बुलेट लागते. आज बुलेट घेऊन पेट्रोल वायपट घालवण्यापेक्षा, पैसे वायपट घालवण्यापेक्षा शेतकरी बांधवांनी जर हा ट्रॅक्टर घेतला तर शेतीला त्यांच्या 2 पैसे उत्पन्न देणारा, शेती होणारा असा हा ट्रॅक्टर भारतातील नव्हे महाराष्ट्रातील NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर आपल्यासाठी या ठिकाणी आणलेला आहे. आणि तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे आपले इथं धोंडेवाडी टाकळी गाव आहे, माझं मूळ गाव धोंडेवाडी, तिथं आमचं वर्कशॉप आहे, तिथं आम्ही अवजारं बनवतो आणि मग ती अवजारं शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करून देतो ट्रॅक्टर बरोबर. 3,95,000ची ऑफर आपली पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाली की गाडी आपण चार्जिंगची भेट देतो. आता तो विषय थोडा बाजूला ठेवा, परंतु ट्रॅक्टरबद्दल बोलायचं झालं तर हा 15 HPचं इंजिन वापरलं याला मामा, 15 HPचं इंजिन वापरलं ग्रीव्ज, छत्रपती संभाजीनगरला ह्याचं इंजिन बनतं. ह्याला ह्याचं एक साईडची बॅटरी बसवली, पूर्ण खोला तुम्ही, तुम्हाला दाखवतो इकडं वाढ. हां, तर हे तर तुम्ही दाखवू शकता, बघू शकता की या ठिकाणी एक साईडची बॅटरी. तर मला ह्याच्यातनं एक सांगायचं आहे की इथं साधी बॅटरी टाकली असते तर देशमुख साहेब चाललं असतं, बरोबर निपाडकर. म्हणजे आपण टाकताना एक साईड टाकली की जेणेकरून ट्रॅक्टर जरी कुठं बंद पडू नये शेतकऱ्याचा, बॅटरी वाचून ओरिजिनल.
ओरिजिनल द्यायचं याचा.
आता हे जे ग्रीवचं सामान वापरलं आपण, ग्रीव्ज कॉटनचं, इथं तुम्हाला शिक्का सुद्धा बघायला मिळतो ग्रीव्हचं.
हो,
म्हणजे सामान ह्यातलं कुठलं हलकं वापरलेलं नाही.
हलकं नाही.
इंजिन तुम्हाला जर बघितलं तर पहिलं बुलेटला इंजिन होतं ना ग्रीव्हचं, तशा मॉडेलचं 15 HPचं इंजिन आहे ह्याला. आता इंजिन 15 HPचं आहे आणि ह्याला गिअरबॉक्स जोडला आपण 20 HPचा. विषय बघा कसा आहे, तर गिअरबॉक्स 20 HPचा बरेच जण म्हणले का जोडला, तर पाईपलाईन जर समजा आपली पुढं 2.5 फूट आहे, 2.5 इंच आहे बरं का देशमुख साहेब, आणि इकडं पाईपलाईन आपले 3 इंच. मी काय म्हणतोय का, मोटर आहे 10ची, पुढं पाईप, सॉरी मोटर आहे 15ची, पुढं पाईपलाईन सुरुवातीला जोडली 4 इंची, पुन्हा 2.5 इंची, 2.5 इंची फुटल का राहील? फुटल ना, सोपं गणित आहे. तसं मित्रांनो आपण काय केलंय, त्या धर्तीवर इंजिन छोटं बनवलंय म्हणजे 15चं आणि गिअरबॉक्स 20चा, त्याच्यामुळे इजी चालतंय ते सगळं.
फ्रीमध्ये जातं एकदम.
आणि गिअरबॉक्समुळे तुम्हाला 20 HPची ताकद भेटते. सगळ्यात महत्त्वाचं ॲव्हरेज भेटते एका लिटरला 1 तास.
गिअरबॉक्स कुठल्या कंपनी?
VSTचा कंपनीचा गिअरबॉक्स, म्हणजे VST जिथून घेते, काय तर म्हणणार मग VST शोरूमचा गिअरबॉक्स आणि ही एकच असेल, तसं नाही.
मित्सुबिशी बरं का, मित्सुबिशीच आहे.
मित्सुबिशी जिथून खरेदी करते तिथून आपली अपोलो कंपनी, कारण अपोलो काय ब्रँडेड मोठा आहे ब्रँड, त्यांना 2 मिनिटात ही गिअरबॉक्स तयार बी करता येतोय. परंतु सक्सेसफुल गिअरबॉक्स घ्यायचा आणि आपलं मार्केटमध्ये नाव करायचं. कारण काय जी काय आता ही आरसा आहे, ही टेरिंग रॉड आहे, ही काय ही कंपनी स्वतः कोणचीच बनवत नसते, कुणाकडून तर घेऊन,
नाही नाही, बरोबर आहे.
बाहेरूनच घ्यावं लागेल.
बरोबर आहे का?
घेऊनच बनवावं लागतं.
तर सेंटर गिअर आहे, गिअरबॉक्स 20 HPचा आहे, ताकद तुम्हाला भरपूर भेटते, 1000 आणि 500 RPM आहे, लिफ्टिंग कॅपॅसिटी 400 kgची आहे. तुम्हाला सांगतो की दुसरी गोष्ट, या ट्रॅक्टरला चालणारी आमच्याकडे विविध प्रकारचे अवजार आहेत, 34 प्रकारचे, जसं की पाण्याचा पंप असेल, फवारणी यंत्र असेल, त्यानंतर रोटर असेल, नांगर असेल, रेझर असेल, वखर असेल.
वखर पण आहे का?
चला मित्रांनो, ह्यांनी म्हणले की वखर बघूया, बाहेर आपली वखर पण दाखवतो तुम्हाला, या. तर अगदी बनवण्यामागं थोडा 1 लिटरला 1 तास ॲव्हरेज,
आणि ताशी किती खाते? बरं, एकराचं प्रमाण किती आता? एकरी किती काय डिझेल खातो मग?
एकराला 3 लिटर लागतं साधारणतः, 3 लिटर.
म्हणजे 3 तास लागतोय का एक एकराला?
हां, कुठले पॉवर टिलर घ्या, हे घ्या. आणि जर माणूस जर चालवणारा थोडा नवीन असेल तर 3.5 तास लागतात
हां, हो हो हो, बरोबर.
खबर नाही चालणार ट्रॅक्टर
असं. तर
आणि महत्वाचा मुद्दा, याला वळायला किती जागा लागते का साईडनं?
आता वळण्यासाठी तुम्हाला थोडी जास्त जागा लागते निश्चितपणे.
त्याला काय करायचं, येणं रोटरनं उचलून घ्यायचं आणि
खोटं बोलून धंदा मी कधी करणार नाही आणि केला नाही,
हा, म्हणजे किती फूट जागा पाहिजे?
वखरावानी पास लावायची उचलून घ्यायचं.
सांगतो तुम्हाला. तर मी ज्याला पहिल्यांदा ट्रॅक्टर दिला त्यांच्यासाठी पहिला प्रश्न माझा हेच होता की त्यांचा प्रश्न असा की पाहुणं मला काय त्यांचं म्हणले की दुकानदार तुमचा ट्रॅक्टर मी घेतो पण वळायला जागा जास्त लागेल, मग शेतकऱ्याचा ऊस मोडेल, मग काय करू? मग मी ज्याला ट्रॅक्टर दिला होता त्याला विचारलं, बाबा हे अशा अशा सिच्युएशनमध्ये अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं, कारण पॉवर टिलर लगेच वळतोय.
बरोबर.
पण ती मला काय म्हणला, ज्यानं बोराळ्याचा कस्टमर आहे संतोष म्हणून, संतोष पाटील, तर त्यानं मला सांगितलं की असं काही नियम नाही म्हणला की लगेच त्या सरीत वळवावं, एक सरी गॅप द्या तुम्ही, <laughs> एक सरी गॅप द्या.
नियम नाही. हो हो, दोन साऱ्या सोडून नाही जात.
म्हणजे मित्रांनो लक्षात आलं का?
पॉवर टिलर सुद्धा काय लगेच एका सरीत वळत.
हो,
हां, या ठिकाणी वळवायचं. आता हे तुम्ही इथून आलं आणि तुमच्या इकडून पायापासून वळवायचं, तर इथून वळवायचं ना ह्या बाजूला,
पॉवर टेलर सुद्धा एक सरी सोडून.
हो हो हो, बरोबर.
असं त्यानं मला सांगितलं जागा.
म्हणजे थोडी जागा कमी लागते त्याला.
बरं, आता शेवटी काय काळाच्या ओघामध्ये पॉवर टिलरला जर काम करणारा माणसंच भेटत ती, तर आपल्याला बसून हाच पर्याय.
जसं की हार्वेस्टिंग मशीनी आल्या ऊसासाठी, पण आता नाईलाजानं आपण तोडतोयच ना, मग आता कोयतेच भेटत नाही ती का भेटते तुमच्याकडे? आणि जरी भेटले तरी पळून जाणं इतर प्रकार घडतात, पैशाचा शेतकऱ्यांचा पळून जातात.
ॲडव्हान्स पैसे घेतात तसेच पळून जातात.
म्हणजे ती काय ही काय मी सांगतोय असं नाही, सगळ्यांना माहिती आहे ती गोष्ट. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला आधुनिक काळामध्ये आधुनिक अवजारांची जोड शेतीला द्यावी लागणार आहे. कारण पारंपरिक शेती जर आपण करत गेलो तर निश्चितपणानं आपला निश्चित तोटा होईल. आणि आधुनिक अवजारं, आधुनिक ट्रॅक्टर, आज आपण आवत वखर बघूया. या डिझेल टाकी 20 लिटरचे, डिझेल टाकी त्यांनी विचारले किती लिटरचे आहे, तर या ठिकाणी आपण आवत वखर बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो हे आवत वखर आहे. तर हे आवत वखर काय आहे तर तुम्हाला सांगतो की आपण स्वतः 2.5 फुटी रुंदीचं हे आवत वखर बनवलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये काय केलंय की इथं हे जर काढला आणि इथं आड्याल्या बाजूला टाकला आणि हे जर काढलं आणि आड्याल्या बाजूला टाकलं तर मध्ये सरी सोडायचा अवजार तयार होतोय. आता सध्या ही बगला फोडणी अवजार बी आहे, म्हणजे 2 काम कर केज फन आहेत, 3 झालं आणि पास आहे, 4 कामं ही करते,
एकाच वस्तूला ऍडजस्ट आहे.
एकाच वस्तूला ऍडजस्ट आहे.
आणि हे बघ, आपण म्हणतो ना ऊसाला बाळभर लावायची, पत्र्याचं एकदम म्हणजे भारी एकदम सिस्टीम
हो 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 बघितलंय
हा
दिली, बाळभर दिली का.
याचे ना, यांचे टोटल आपण व्हिडिओ बघितले युट्यूबवर,
छोटी जेव्हा आपण भर लावतो ना तर एकदम महत्वाचं काम आहे
हा
हे आम्हाला पटले.
याच्यामध्ये.
तुमचे अवजार एक नंबर आहे, जाऊ द्या.
कसे वाटले अवजार आता तुम्ही
एकदम
हो हो, एक
सांगा
एकदम भारी.
नंबर आहे.
प्रेक्षकांना, आपले जे काय व्हिडिओ पाहत आहेत
कारण
हा तू बोला बोला.
त्यांना.
ते व्हिडिओ मध्ये पाहून जे आम्ही बघितले तर हे अवजार एकदम योग्य वाटले आम्हाला आणि त्याचे दिसताच का दिसतंय, कारण आपण ते चालवलंय, आम्ही बनवलंय, आम्ही जुगाडीच माणसं आहे.
हा <laughs> बरोबर आहे.
ते असल्यामुळं काही बा ती वस्तू काही फेल नाहीये असं.
हा हा आणि शेतीला जुगाडाशिवाय पर्याय नाही.
जुगाडाशिवाय पर्याय नाही, करावंच लागत जुगाड.
कारण का आजकाल तुम्हाला सांगतो की ती कुठं बुलेट ट्रॅक्टर निघाला, आपल्याला काय त्याच्याविषयी बोलायचं नाही, पण आपला हा एक नंबर ट्रॅक्टर आहे.
आता मी सर सोनालिकाचा आता 32 HPचा ट्रॅक्टर घेतलाय, त्याला जुगाड लावून घरच्या घरी फन तयार करून मी 2 सऱ्यांना त्याच ऊसामध्ये ना आज बी चालवतो.
हा
आता काय काड्याला थोडंसं फार वळवतो, तो थोडंफार मोडतोड पाहिलंय नाही होते, या नाहीच होते, तो काय विषय.
हम्म
जर ते नाही जर विचार केला तर मग तुम्हाला अशी वस्तूच नाहीये की नुकसान करणारी.
हा बरोबर आहे. हा
आता त्याच्यावर थोडा पर्याय, थोडस तोटा थोडासा नफा, अशी शेतीचे आता हे दिवस आले.
ही सिस्टीम एकदम भारी वाटली.
तर मित्रांनो त्यांनी सोनालिका सुद्धा चालवतात, परंतु आणि हा अपोलो चालेल का नाही मग आपला?
हे भारी सोना आजही बी चालवतो. पळत तो पळलो,
हो, येतं एक नंबर चालणार
<laughs> बरं.
तो पळल विषय आहे.
आता, एक नंबर चालणार, याचा काही विषय.
हा
आणि थोडासा जड मोठा ट्रॅक्टर तुडवत हा विषय, तरी पण त्यांनी करून आम्ही आता थोडं वाफेमध्ये चालवलं का होतोच असं आहे.
हा बरोबर.
तसं हाय बी वाफेमध्ये वैती गेली तर सगळं.
आता सोनालिकेचे किती 12-400 टायर आहे त्यांच्यावर, आणि तुमचे कितीचे टायर आहे?
हो, 12-4चे टायर आहे.
6-16.
फक्त आम्ही 2 सरीमध्ये
6-16, म्हणजे एकदम छोटे टायर आहे ना, म्हणजे
हा
चालवतो तो, आणि हा तर एकच सरी
म्हणजे ते तुडवणं सुद्धा कमी होतं.
हम्म हम्म हम्म.
चालवायचा आहे, असं आहे, काही हरकत नाही, वस्तू व्यवस्थित.
तर मित्रांनो आपण नांगर बघूया.
ही सिस्टीम बाळभर लावायला
तर नांगर पण तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी नांगर आहे. तर नांगर बनवलाय की जेणेकरून ह्या ट्रॅक्टरला इजी चालावं, कारण ह्याच्या ह्याच्या मानानंच अवजार बनावं लागतं, जास्त मोठे पण चालत नाही, बैलाची नांगरट होणार.
सिंगर पलटी आहे. हो हो, नाही तो नाही विषय, ते ऍडजस्ट होईल तसं.
पण याला ज्याला 2-3 एकर क्षेत्र आहे, एकर आहे, अर्धा एकर आहे, त्याचं ट्रॅक्टर घ्या.
छोट एकच एकरवाल्याला एकदम म्हणजे
फक्त माझं एक असं स्वप्न आहे की ज्या शेतकऱ्याला कमीत कमी शेती आहे त्याचं ट्रॅक्टर घेण्याचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. त्याच्या दारात स्वतःचा ट्रॅक्टर पाहिजे,
एक माणूस आहे आमच्याकडे तसा.
दुसरा ट्रॅक्टर भाड्याने आणायची गरजच नाही.
गरज नाही.
गरज नाही. नाही नाही,
हां,
बरोबर आहे ना?
एक माणूस आहे आमच्याकडे असा.
एक ट्रॅक्टर घेतला का सगळे अवजार तुमचे ते काम करतात असं आहे.
अगदी बरोबर. तर मित्रांनो पुन्हा एकदा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा. आता ह्याच्यासोबत तुम्हाला रेझर, माती लावायचा पत्रा आणि वेट दाखवायचं राहिलं तर आता ट्रॉली पण आहे, ही काय त्यासोबत येत नाही, परंतु तुम्हाला वेगळी घ्यावं लागते.
अच्छा, नाही नाही, दाखवताय भाऊ, दाखवत.
तर आपल्याकडं
सर, हे हा काय
हा आता सर
हा हिंदुस्तान आहे, ते नंतर
बनवला?
नाही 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 नाही, तुम्ही जे प्राइस सांगितले ना तर त्याच्यामध्ये तुमचे काय काय अवजार आहे आता हे एकदा परत सांगा तुम्ही आम्हाला.
सांगतो. तर मित्रांनो तर 3,95,000 रुपये मध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो की पहिल्यांदा तुम्हाला ट्रॅक्टर मिळेल, ट्रॅक्टर बरोबर तुम्हाला रोटर मिळेल रिव्हर्स फॉरवर्डचा, रोटर त्यासोबत आवत वखर मिळेल तुम्ही आता बघितलेलं, त्यासोबत तुम्हाला वेट मिळेल, रेझर मिळेल आणि घरपोच फ्री डिलिव्हरी मिळेल.
हा नांगर नाही ना?
तर नांगर नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही सगळी अवजार मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगितली. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि जाता जाता मित्रांनो पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांतीला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. जय जवान जय किसान.
जय किसान.